नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आज आपण पाहणार आहोत नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील मुक्रमाबाद गावातील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबतची गंभीर स्थिती. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील मुक्रमाबाद गाव रेणापूर निझामाबाद महामार्गावर वसलेलं आहे. या रस्त्याची अवस्था इतकी खराब आहे की रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते, हेच ओळखता येत नाही. या दुरावस्थेमुळे प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे आणि वारंवार अपघात होत आहेत. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनाही या रस्त्यामुळे खूप त्रास सहन करावा लागत आहे. बसची वाट पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना चिखलामध्ये आणि पाण्याच्या खड्यातच थांबावं लागतं, त्यामुळे त्यांना खूपच त्रास होतो. खड्ड्यातलं पाणी अंदाज न आल्यामुळे वाहने खड्यात होऊन जीवितहानीची शक्यता आहे. तरी प्रशासन जीवितहानीची वाट बघत आहे का? प्रशासनाला जीवितहानीची वाट बघायची नसेल तर तात्काळ हे खड्डे बुजवावेत. खरं पाहता प्रशासनाने या दुरावस्थेकडे आधीच लक्ष द्यायला हवं होतं. मात्र एखादी मोठी घटना घडल्याशिवाय प्रशासनाचे लक्ष या समस्येकडे जात नाही, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. या अनुषंगाने शेख सैलानी खादार साब, मुखेड तालुका अध्यक्ष, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने विनंती केली की प्रशासनाने तात्काळ हे खड्डे बुजवावेत. जर प्रशासनाने हे खड्डे बुजवले नाहीत तर संपूर्ण मुक्रमाबादवासियांकडून एक मोठा आंदोलन उभा करण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. हे होते आजच्या आपल्या विशेष बातम्या. अधिक अपडेट्ससाठी राहा आमच्या सोबत आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनेलला. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समिती मुखेड तालुका अध्यक्ष. आज मुक्रमाबाद हे मोठे मुख्य बाजारपेठ आहे. या रेणापूर महामार्गावरील मुक्रमाबाद मुक्रमाबाद रस्त्यावरती असे खड्डे पडलेत आहे की खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच कळेना. खड्ड्यात खड्ड्याच्या या खड्ड्या या खड्ड्यातील पाण्याचा अंदाज न आल्यामुळे वाहने थेट खड्ड्यात पडून जीव जाण्याची शक्यता आहे. मग प्रशासन जीव जाण्याची बा- वाट बघत आहे का? प्रशासनाला जीव जाण्याची वाट बघायची नसेल तर तात्काळ हे खड्डे बुजण्यात यावे, त्याची हे जबाबदारी आहे. खड्डे बुजणे त्यांच्या त्यांच्यासाठी आवश्यक आहे. खरं पाहता हे प्रशासन अशा दृष्टी द्यायला पाहिजे होते, मात्र एखादी मोठी घटना घडल्याशिवाय प्रशासन त्याच्यासमोर येतच नाही. सर्वात मोठी शोकांतिका आहे. तरी मी आज अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती या पदाधिकारीच्या नात्याने प्रशासनास विनंती करतो की त्यांनी तात्काळ हे खड्डे बुजण्यात यावे. त्यांनी हे खड्डे तात्काळ बुजले नाहीत तर समत मुक्रामाबाद वासियांकडून मोठं आंदोलन उभा करण्यात येईल. दरम्यान या आंदोलनाच्या दरम्यान कोणतेही अनुसूचित प्रकार घडल्यास सर सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील, हे प्रशासन याची नोंद घ्यावी.